इंदोरची शान छप्पन दुकान. आज आपण भेट देणार आहोत इंदोरची शान, इंदोरची खाद्य परंपरा, इंदोरची खाऊ गल्ली, इंदोरची खाद्य संस्कृती, इंदोरचे Street food hub म्हणजेच इंदोरची छप्पन दुकान. छप्पन दुकान ही केवळ एक बाजारपेठ नाही, तर एक जिवंत खाद्यसंस्कृती आहे. पूर्वी येथे छप्पन निवडक दुकानं होती, म्हणूनच या परिसराला छप्पन दुकान हे नाव मिळालं. आज ती संख्या वाढली असली तरी नावामागील चव आणि ओळख तशीच टिकून आहे. इथे पाऊल टाकताच दरवळतो मसाल्यांचा सुगंध आणि डोळ्यासमोर उलगडते रंगीबेरंगी खाद्यजत्रा. पोहे जिलेबीपासून ते चाट, दाल बाफला आणि आधुनिक फ्युजन पदार्थांपर्यंत इथे प्रत्येक जिभेला समाधान मिळतं. मध्यप्रदेशच नाही, तर भारतभरातून खाद्यप्रेमी येथे आवर्जून येतात, कारण छप्पन दुकान म्हणजेच चवीचा तीर्थक्षेत्रच आहे. येथील दुकानदारांची परंपरा आणि गुणवत्ता इंदोरची ओळख देशभर पोहोचवत आहे. छप्पन दुकान म्हणजे फक्त खाण्याचं ठिकाण नाही, तर मित्रमैत्रिणींच्या भेटी, कुटुंबांच्या आठवणी आणि प्रवाशांच्या आनंदाचा संगम आहे. दिवसा गजबजलेली आणि संध्याकाळी प्रकाशाने नटलेली ही गल्ली इंदोरच्या आधुनिकतेचा आणि परंपरेचा सुंदर मेळ घालते. खाण्याची मजा, लोकांची गजबज आणि स्वरांची साथ म्हणजेच इथला एफ एम रेडिओ चॅनल. इथे प्रत्येक घासात इंदोरची माती आणि माणुसकी दोन्ही चाखायला मिळते.